ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. वाहतूक पोलिसाला मारहाण केल्याप्रकरणी खांदेश्वर पोलीस ठाण्यात तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. ज्ञानेश्वर गणेश पवार हे पनवेल शहर वाहतूक शाखेत पोलीस हवालदार आहेत. एकवीस एप्रिल रोजी H D F C circle नवीन पनवेल येथे कर्तव्यावर होते. सायंकाळी साडेसातच्या सुमारास स्कूटी क्रमांक एम एच शेहेचाळीस सी क्यू शून्य सातशे चौसष्ट वरील चालक हेल्मेट परिधान न करता स्कूटी पनवेल रेल्वे स्टेशन ते नवीन पनवेल सिग्नलच्या दिशेने घेऊन जात असताना दिसला. त्याला गाडी थांबवण्याचा इशारा केला असता त्याने जोरदार वेगाने चालवत घेऊन जाऊन त्याला पकडण्यात आले. यावेळी स्कूटीचे चाक डाव्या पायाच्या पंजावर गेल्याने पोलिसाच्या अंगठ्याला दुखापत झाली. गाडी चालवण्याचा परवाना व गाडीच्या कागदपत्रांबाबत विचारणा केली असता त्याने परवाना नसल्याचे सांगितले. चालक अल्पवयीन दिसत असल्याने त्याच्या पालकांना H D F C circle signal येथे बोलावून घेतले. यावेळी स्कूटीवर ऑनलाईन फाईन मारली आणि पावती मुलाच्या हातात दिली. यावेळी वडिलांनी साडेपाच हजार रुपयांची पावती पाहून शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. त्यानंतर तुला सस्पेंड करतो अशी धमकी दिली. जैनिश शहा, त्याच्या मागे बसलेला आदित्य खेबडे आणि स्कूटी चालक मुलाचे वडील हिरेन शहा अशी त्यांची नावे असल्याचे समजले. हिरेन शहा यांनी पोलिसाची कॉलर पकडून पवार यांना मारहाण केली, तर स्कूटी चालक जैनिश शहा यांनी कानाखाली मारून उजव्या खांद्यावरील मपो हा लोगो ओढून काढला व आदित्य खेबडे याने पाठीमागून कॉलर पकडून ओढाताण केली. त्यामुळे तिघांविरोधात शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला.